नैतिक धंद्याबाबत तुम्ही गेल्या पत्रकार परिषदेत बोलला होता, पण ती मोहीम अजून सर तीव्र आहे की
हो, ते तुम्हाला कसं दाखवून आम्ही करू? आणि तुम्हाला आमची मोहीम किती चांगली चाललेली आहे ती थोडं तुम्ही शोधपत्रिकेमध्ये जरा तोरसकरजी या, तुम्हाला कळेल किती चांगली मोहीम सुरू आहे.
नाही? अजून कसं पुढं?
आणि मी तुम्हाला विश्वास देतो, नुसतं मी ते जाहीर केलेली नव्हती, पण येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्हाला त्याचे परिणाम जिल्ह्याच्या ड्रग्ज आणि हे जे काय अनैतिक धंदे आणि व्यवसाय इथे आमच्या जिल्ह्यात होतात, कणकवलीमध्ये असलेल्या लक्ष्मी लॉजच्या मालकाला अटक केलेली आहे, अटक केलेली आहे.
कणकवलीचं चालू आहे, चालू आहे, चालू आहे, ते चालू आहे.
त्याच पद्धतीने असंख्य जे हे अवैध धंदे चालू आहेत ना, तिथे फेरफटका मारण्याचं काम चालू आहे. उद्या अकरा वाजता जिल्ह्यातल्या कायदा आणि सुव्यवस्था आणि पोलीस खात्यासंदर्भात माझी अकराला बैठक आहे. म्हणून तुम्ही टप्प्याटप्प्याने तुम्ही फक्त बघत राहा. या आपल्या जिल्ह्यामध्ये अशा कोणालाही अवैध धंदे, अवैध व्यवसाय आणि अंमली पदार्थ झिरो टॉलरन्स हे आमच्या जिल्ह्यामध्ये असेल. ड्रगमुक्त जिल्हा आणि जिहादीमुक्त जिल्हा म्हणून सिंधुदुर्ग जिल्हा म्हणून पहिला जिल्हा म्हणून जाहीर होईल.